कर्जत तालुक्यातील नांदगाव, बळीवरे, खांडस या भागात आदिवासी वाड्या आणि जंगल परिसरात लाल मातीची तस्करी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. ही तस्करी होत असताना काही स्थानिकांचे यामध्ये लागेबांधे असल्याचं समोर येत आहे. जंगल भागात अवैधरित्या खोदकाम करून लाल माती चोरणाऱ्या माफियांनी काही आदिवासी बांधवांची फसवणूक केल्याचं देखील समोर आलंय. सोमवारी आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकराच्या नंतर कर्जतच्या तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांनी धडक कारवाई केल्याने माती माफियांचे धाबे दणाणलेत. असे असताना आता परिसरातील आदिवासी बांधव देखील मनातील भीती बाजूला ठेवून आपली फसवणूक होत असल्याच्या तक्रारी माध्यमांसमोर बोलून दाखवायला सुरुवात केली आहे. नांदगाव ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या गुटेवाडी येथील आदिवासी बांधवांच्या जागेतील लाल माती मोबदला देण्याचे आश्वासन देऊन रात्रीच्या अंधारात खोदकाम करून लंपास करण्यात आली आहे. मोजके पैसे मिळतील या आशेने या आदिवासी बांधवांनी माती नेण्याची परवानगी दिली. मात्र या माती माफियांनी रात्रभरात रात्री अकरा ते पहाटे चार या वेळेत जवळपास बावीसहून अधिक हायवा गाड्या भरून लाल माती पसार केली आहे. मात्र या बदल्यात पैशांचा मोबदला दिलाच नसल्याचं त्यांनी सांगितलंय. कारोटे आडनाव असलेल्या स्थानिकांचे नाव माध्यमांसमोर सांगून आदिवासी बांधवांनी लाल माती तस्करी प्रकरणी मोठा गौप्यस्फोट केलाय.
हा, माती नेली नाही तर आमची फसवणूक केली, दुसरं काय नाही. देऊ पैसे बोलू ना, मग रात्रीचे नेले ना, मग काय पैसे अगोदर नेले ना.
होय झाली.
किती तुम्हाला किती नेली असेल तरी एक अंदाजे किती गाड्या बिड्या काय
गाड्या त्या पहिले नेले ते किती माहिती त्याचे म्हणतो माझ्याकडे टिपा नाही.
आले का तुमच्याकडे ते परत माती खोदल्यावर?
आलंच नाही.
नाही आले, तिथून आलाच नाही आता.
पैसे विषय काय दिलेत का तुम्हाला?
नाही मिळत.
काहीच नाही.
काहीच पैसे नाही दिले.
नाही मग तो पैसे देऊ बोलतो, एकदम देतो पैसे.
मग प- गाड्या भरून नेल्यानंतर कधी आले का तुमच्याकडे?
आलेच नाही आता तिथून.
कधीच आले नाही.
नाही आले आज परत नाही आला. फोन रोज लावतो पण फोन उचलत नाही.
त्या व्यक्तीचं नाव काय?
नाव काय त्याचं, कोण आले तुमच्याकडं?
तो मुलगा, त्याचं नाव मातीला मास्तर मोबाळा.
हां, कुठल्या गावातला आहे तो?
मोबाईल
मोपाड्याचा आहे.
बाप मास्तर आहे ना, ते पोर पोरे आहे ना, पोरे आम्ही गाडी भरून नेला.
त्याचं नाव काय? पोऱ्याचं नाव काय त्या?
त्याचं नाव मला माहीत नाही.
किलो किलो नसेल नाव काय दुसरं काय मला नाव तुला माहीत नाही. ते आम्ही काय घेतो म्हणजे
त्याच्या वडिलांचं नाव काय? बाबाचं नाव?
बाबाचं नाव ना म्हणजे मास्तर कारोटा.
म्हणे मास्तर. हा कारोटे.
तुमचं नाव काय?
मानव गोविंद.
दरम्यान तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांनी कारवाई करत लालमातीची चोरटी वाहतूक करणाऱ्या गाड्यांवर दंडात्मक कारवाई केली आहे. मात्र आता कारोटे आडनाव असलेला स्थानिक लालमाती माफिया कोण याचा शोध घेण्याचं मोठं आव्हान प्रशासनासमोर असणार आहे. अरुण बैकर, Vrutt Marathi, Karjat.
Like, comment, share and subscribe.